आज आपण रक्षाबंधन विशेष मिठाईचे दोन प्रकार बघणार आहोत. अगदी झटपट आणि कमी वेळात बनवता येईल अशी ही मिठाई आहे. तर पहिला मिठाईचा प्रकार म्हणजे आपण kaju katli बनवणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने आणि अचूक प्रमाणासह. आणि दुसरा प्रकार म्हणजे साखरेचा अजिबात वापर न करता ड्रायफ्रूटची मिठाई बनवणार आहोत. स्वागत आहे सर्वांचं Shilpa Home Kitchenमध्ये. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पहिला आपण kaju katli बनवणार आहोत. तर kaju katli बनवण्यासाठी इथे एक कप काजू घेतलेले आहेत. आता हे काजू एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत आणि हे आता मिक्सरमध्ये पावडर बनवून घ्यायची आपल्याला. तर बघू शकता अशा प्रकारे काजूची पावडर बनवताना मिक्सर सतत चालू नाही ठेवायचा, चालू बंद चालू बंद असं करून आपल्याला ही पावडर बनवून घ्यायची आहे. सतत जर का आपण मिक्सर चालू ठेवला तर पावडर न बनता त्याचा गोळा तयार होतो. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि ही तयार झालेली आहे पावडर. आता ही चाळून घ्यायची आहे, म्हणजे एकसारखी आपल्याला पावडर मिळेल. तर आता काजूची पावडर सगळी चाळून घेतलेली आहे. तर आता आपल्याला लागणार आहे अर्धा कप साखर, एक कप काजू त्यासाठी अर्धा कप साखर आणि साखरेच्या अर्ध म्हणजेच पाव कप पाणी वापरलेलं आहे. तर आता आपण ही साखर विरघळेपर्यंत व्यवस्थित ढवळून घेऊया. गॅस मध्यम आहे तर मध्यम गॅसवरती साखर विरघळून घ्यायची आणि आपण एक तारी पाक बनवून घेणार आहोत. तर सुरुवातीला साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि आता पाकाला छान उकळी आलेली आहे. तर थोड्या वेळाने आपण चेक करू. आता मी चेक करून बघते. तर थोडासा चमच्याचा पाक घ्यायचा आणि बघायचं, तर अजून तार व्यवस्थित बनत नाही, तर अजून आपण दोन मिनटं हे असंच उकळून घेऊयात आणि मग पुन्हा चेक करू. तर पुन्हा चेक करते. थोडासा पाक घ्यायचा बोटांवरती आणि अशा पद्धतीने चेक करून बघायचा. तर बघू शकता तार व्यवस्थित बनत आहे. तर आता लगेचच आपण काजूची जी पावडर तयार करून घेतले ती यामध्ये टाकून घेऊयात आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिश्रण सतत ढवळत राहून एकजीव करून घ्यायचा.
तर आता बघू शकता हे व्यवस्थित झालेलं आहे मिक्स. आणि आता त्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे आणि सोबतच एक चमचा तूपसुद्धा टाकले. तर तुपामुळे छान टेस्ट येते आणि मिश्रण चिकट नाही होत. तूप टाकल्यानंतर मिश्रण थोडंसं पातळसर होतं, पण थोड्या वेळाने लगेच घट्ट व्हायला सुरुवात होते. तर सतत ढवळत राहायचं आहे. मिश्रण साईडनी कडा सोडायला लागलं की मग आपण लगेचच ट्रान्सफर करून घेऊया. तर मी बाजूलाच एक बटर पेपर ठेवलेला आहे, तर हे सगळं मिश्रण आपण बटर पेपरवरती काढून घेणार आहोत. तर आता हे झालेलं आहे आणि हे मिश्रण मी काढून घेते. आणि हे दोन ते तीन मिनिटासाठी थंड करून घ्यायचं, पसरवायचं आणि थंड करून घ्यायचं आणि मग लगेचच आपण बर्फी सेट करायला ठेवूया. तर हे बघा अशा प्रकारे थोडंसं पसरवून घ्यायचं म्हणजे लगेचच थंड होतं. आणि अशा पद्धतीने मिश्रणाचा गोळा तयार करून घेतला आणि थोडं थंड झालं की आपण मग याची बर्फी सेट करायला घेऊयात. तर बघू शकता मिश्रण थंड झालेलं आहे. मी हाताने व्यवस्थित गोळा तयार करून घेतला आणि यावरती सुद्धा एक बटर पेपर ठेवायचा आणि वरून लाटण्याच्या साहाय्याने आपण हे लाटून घेऊयात, म्हणजे अगदी एकसारखं पसरवता येतं. तर हे झालेलं आहे. आता यावरती चांदीचं वर्क लावून घेते. तर माझ्याकडे अशा प्रकारचं वर्क आहे, तर ते मी लावून घेते. तर हे थंड झालं की मग आपण याच्या वड्या कट करून घेऊयात. तर सुरुवातीला साईडचा जो भाग आहे तो सुरीने कट करून घ्यायचा आणि मग आपण बर्फी कट करून घेऊया. तर सुरुवातीला सरळ रेषेमध्ये अशा कट करून घेऊयात. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण ही kaju katli बनवली आहे, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. अगदी कमी वेळात बनवून तयार होते आणि एक कप काजूमध्ये बघू शकता तुम्ही किती आपली kaju katli तयार झालेली आहे. तर आता सरळ कट करून झाले की मग थोड्याशा क्रॉस लाईन करून आपण ह्या अशा कट करून घेऊयात, म्हणजे जो काजूकतलीचा आकार असतो तो व्यवस्थित येईल. तर बघू शकता अगदी परफेक्ट झालेले आहे.
आणि तयार झालेली आहे आपली kaju katli. तर एक दाखवते मी तुम्हाला, अगदी चिवट वगैरे नाही झालेली आहे, खूप छान मऊ अशी झालेली आहे. त्यानंतर आपण दुसरी मिठाई बनवायला घेऊया. तर ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत कट करून. इथे मी काजू, बदाम आणि पिस्ते असे कट करून घेतलेले आहेत. आता मेजर करून घेऊयात. तर आपल्याला एक कप ड्रायफ्रूट्स लागणार आहेत आणि एक कप खजूर घेणार आहोत. तर हे खजूर अगदी सॉफ्ट असतात तेवाले घ्यायचे, म्हणजे आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत तर ते सोपं जाईल. तर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर एका पॅनमध्ये एक चमचा तूप घेतले. तूप चांगलं वितळलं की त्यावरती आपण हे खजूरचं मिश्रण जे बारीक करून घेतलं तर ते टाकून घेणार आहोत. आणि हे छान परतून घ्यायचं तुपावरती, त्यामुळे छान मऊ तयार होतं. आणि नंतर आपण बारीक केलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत तर ते यामध्ये टाकायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. मिश्रणाचा अगदी गोळा तयार होईपर्यंत आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे बघू शकता झालेलं आहे. आणि हे आता मी एका बटर पेपरवरती काढून घेते. आणि आता आपण हे असं प्रेस करून व्यवस्थित सेट करून घेऊया. तर चौकोनी आकारामध्ये सेट करून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला बर्फी कट करण्यासाठी सोपं जाईल. तर हे थोडं थंड होऊ द्यायचं आणि मग आपण हे कट करून घेऊया. तर हे सुद्धा मी व्यवस्थित सुरीच्या साहाय्याने कट करून घेते. जे साखर किंवा गूळ अजिबात खात नाही त्यांच्यासाठी ही शुगर फ्री मिठाई खूपच छान पर्याय आहे. तर तुम्ही जरूर ट्राय करून बघा. आणि तयार आहे आपली ड्रायफ्रूटची शुगर फ्री मिठाई. तर ही सुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आजची मिठाईची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब लगेचच करा अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.